नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत उत्तर महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी तीन फेऱ्याची बैलगाडी शर्यत मैदान आज संपन्न झालं. अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे हिंदकेसरी लखन आणि त्याच्या जोडीला पळाला सम्राट. दादा नमस्ते, काय सांगाल आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं लखनचं आणि सम्राटचं?
नियोजन त्या मैदानात झालं होतं.
हं.
5 लाखाच्या मैदानात त्यांनी मला वाटते ते ह्यांनी एक नंबर केला होता चिमण्याने त्यांच्या, तिथंच पायरा झालेला.
बर. बरं बरं
तर भाऊ मग तिथून नियोजन झालं चांगलं आमचं आणि इथं पळायला आलो आम्ही.
बरं बरं बाकी आज मैदान कसं झालं? पहिल्यांदाच नाशिक भागामध्ये तीन फेऱ्याचं सातारा छकडीचं मैदान झालं, काय सांगाल त्याविषयी?
मैदान एक नंबर झालं, फाट्या बिट्याचं काही अडचण नाही, काय नाही.
बरं बरं आणि लखनचा आज सकाळपासून आल्यापासून जरा नूरच वेगळा होता.
हा बैल दोन म्हणजे असं बैल जसा मैदानात आला ना तसं आज मला पण मारत होता.
बरं बरं मारत होता.
मला कधीच मग असं त्याने हे नाही केलं, म्हणजे पळून तर आज हस्ताकात मारलं नाही, पण मला पण थोडी चाल करत होता आज.
बरं, सकाळी पाहिलं आपण. हां. बरं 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 कशामुळे?
मी तेव्हाच ओळखलं की मला आज बैल जरा हे झाला, कारण की मी आहे ना 5-6 दिवस बैलापाशी नव्हतो, मी गावी गेलो होतो.
हां, बरं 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 5 हां,
मग बैल म्हणजे दिसलं नाही ना त्याला 5-6 दिवस.
पण तो आज जरा नूरच वेगळा आहे त्याचा.
हो,
बरं बरं कसं काय, कशा पद्धतीने मैदान संपन्न झालं? आयोजकांनी मैदान कसं केलं?
आयोजकांनी मैदान एक नंबर घेतलं, रिसर घेतलं तिन्ही, सगळ्यांना निकाल बी एक नंबर दिला.
बरं बरं आणि आज शेट पण स्वतः मैदानात होते.
हो, मैदानात होते.
मित्रांनो, शेट पण स्वतः मैदानात होते. किती गटात पळाला तुम्ही?
आम्ही 5व्या गटात.
बरं, आणि सेमी फायनलला कितव्या सेमीत?
सेमीला 6व्या सेमीला कडनी पळालो.
हां, कडनी पळाला. ते जे अंतर बघितलं सगळ्यांनी, त्याची लई चर्चा झाली. काय सांगाल, कसं काय एवढं स्पीड लागलं होतं गाडीला?
गाडीला स्पीड म्हणजे जर आपल्या बैलाला एखादा बैल चिडून पळाला ना, आपल्या बैलाला लय असं कसं ते दुसरे हे होते, बैलाला कळत नाही किती पळावते.
बरं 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 बरं
म्हणजे बैलाचं असं वैशिष्ट्य आहे, जर बैल कडा बिडेने आला तरी काय अडचण नाही.
बरं बरं स्पीड हां, ज्यावेळेस सेमी हां पळत नव्हता.
मध्यस्थी आम्हाला लोक म्हणत होते तुमचा बैल कडेने पळत नव्हता.
बरं, सेमी फायनल मग त्याला उत्तर मिळालं की?
हां, हो मिळालं.
बरं. आणि सेमी फायनल ज्यावेळेस झाली ना त्याच वेळेस सगळ्यांनी सांगितलं की एक नंबर हीच बैलगाडी जोडी काढणार आहे. काय सांगताल त्याविषयी?
त्याविषयी म्हणजे आता पब्लिकांना बी वाटलं ना, प्रेक्षकांना तर सगळ्यांच्या मनात गाडी पळालेली दिसलेली.
बरं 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 बरं
गटाला वाईज कमी पळाली ती गाडी, लोकांना वाटलं काय एवढा गॅस नाही गाडीला, पण ज्यावेळेस सेमीला बघितलं त्यावेळेस म्हणजे गाडी एकच करणार.
बरं बरं एकच करणार. आणि सांगून एक नंबर केला.
हो, सांगून एक केला.
मग गाडीत गटाला तुम्हीच चालवली ना?
नाही, किशोर भाऊ.
किशोर भाऊनी. आणि सेमीला?
सेमीला किशोर भाऊ.
आणि ह्याला फायनलला पण कशी काय गाडी चालवली किशोर भाऊनी?
हो, किशोर भाऊ. आता किशोर भाऊला तर सांगायचं काम नाही, त्यांच्या हातावरचाच बैल आमचा.
बरं बरं त्याच्यामुळं काय ओकेच काम सगळं. हां
हो, किशोर भाऊ म्हणजे असले म्हणजे आम्ही काय टेन्शन नाही, एक उडी मागं सुट्टी द्यावा, काही अडचण नाही आम्हाला.
हां
मी उभा राहत नाही म्हणून बैल मी कधी बी 2 फुटांनी मागेच लावतो आपला बैल.
बरं बरं. सम्राटच्या विषयी काय सांगाल?
सम्राट बी चांगला बैल आहे, पळणारा बैल आहे.
हां, ते ही दोघांचा पायरा एकदम भारी झालाय का?
हो, चांगला बैल झाला.
पहिल्यांदाच पळाली ना ते?
हा, पहिल्यांदा पळाले आमच्या गावात.
स्पीड पण भरपूर लागलं, गाडीची चर्चा झाली.
हा, भरपूर.
आता आगामी नियोजन काय लखनचं कुठल्या मैदानात?
आता बैल 1 तारखेला.
कुठे?
तिकडं ह्याच्या मैदानाला.
कराड.
कराड.
कराडच्या मैदानामध्ये 1 तारखेला दिसणार आहे. चला, तुम्हाला शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी तुमचं अभिनंदन, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.
प्रेक्षकांना आता नाव सांगा, तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना.
जाकीर पठाण.
आणि दुसऱ्या भावाचं?
शाकीर पठाण.
दोघं आवळे जावळे?
हा, आवळे.
बरं बरं. आता ते कुठे गेले?
ते तिकडे बक्षीस घ्या.
बरं, काय सांगाल, मैदान कसं झालं?
मैदान चांगलं झालं, रीतसर एक नंबर.
मैदान कसं एक नंबर? कसं काय पायऱ्या करण्यात आला होता हिंद केसरी लखन आणि सम्राटचा?
हो. बऱ्याच दिवसांनी आमचे चर्चा चालू होती बा सम्राट लखन पळू.
बर.
आज पळाली गाडी.
बरं बरं. गाडी कोणी चालवली?
किशोर ड्रायव्हर.
बरं बरं. आज कोणती कोणती बैल आणली होती दुसरी अजून?
सम्राट आणि राजा.
राजा. राजा किती नंबरला?
राजा 4 का 5 नंबर झाला बहुतेक फायनल.
बरं बरं. त्या कोण होता पैरेकरी?
राजाला 4x4 Gaja.
Gaja, मुळशीचा गजा होता.
हा.
बरं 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 बरं. काय आज त्यांची गाडी कोणी चालवली?
शाकीर ड्रायव्हर.
शाकीर ड्रायव्हरने. बरं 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 बरं. आणि तुमची गाडी ते ह्यांनी?
किशोर ड्रायव्हर.
किशोर ड्रायव्हरने.
हा.
बरं. आणि आता आगामी नियोजन काय, कुठल्या मैदानात येणार? सगळ्यांना उत्सुकता आहे.
5 तारखेला चिमण्यात नियोजन होईल.
बर.
अजून यायचं काही पिक्चर
कुठल्या भागात चिमण्यात?
तिकडेच वडकीकडे ते मैदान नाही का आदतचं आहे 5 तारखेच त्या मैदान.
बर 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 बर. हां. आणि त्यानंतर?
अजून काही सण पण आला, सणच्या नंतर मग करू नियोजन.
बरं, सर नंतर मग सगळीच बैल तिकडे घेऊन येणार.
हा.
बरं, आता किती दावणीला बैल सगळे टोटल बैल किती झाली?
टोटल लई आता.
किती झाली सांगा की प्रेक्षकांना एकदा.
वासरे बारीक 10-15 आणि मग मोठाले बैले पण बाजी बिनजोडचा तो पण आहे.
हां हां.
दुसरा गुज्जर नावाचं म्हणून कुंडे तो पण आहे.
बर बर बर.
बरेचसे अक्षयबाय सुलतान बी आपल्याकडेच जंक्शनचा ते पण आहे.
बर बर बर. जंक्शनचा सुलतान आहे, बरोबर आहे.
हा, तो पण आपल्याकडेच आहे.
ह्या भागात, नाशिक भागात, उत्तर महाराष्ट्रात पहिल्यांदाच एवढं अतिशय नियोजनबद्ध असं मैदान संपन्न झालं, काय सांगाल त्याच्याविषयी?
एक नंबर आयोजक नियोजक एक नंबर होता.
प्रेक्षकांना काय आव्हान करताल? प्रेक्षकांचं कुठं काय जाणवलं तुम्हाला?
आणि पेक्षाचा पब्लिकनं बी त्याने सहकार्य चांगलं केलं, असं काही नाही.
हां, नवीन आहे प्रेक्षक.
हो, पण चांगलं रितसर मैदान झालं आमच्याकडं. हा.
रितसर मैदान आणि उजेडात फायनल झाला, सगळ्यांनी आनंद घेतला या मैदानाचा.
हा, उजिरात फायनल झाला. हो.
आता लखनविषयी काय सांगाल?
लखनचं काय तिथं आता ते तो एक नंबरातलाच बैल आहे ना तो पण, त्याच्यातलं काही नाही विषय आता.
हां, पहिला अगोदरच झाला होता, तुम्ही बेलमाचीच्या मैदानात तुमच्या बंधूंनी सांगितलं होतं.
हा हा, अगोदर. हा हा, तिथेच पायरा त्याच्या अगोदरच झालता.
हां, सांगून एक नंबर केला की झालं काय?
नाही नाही, तसलं काही नाही.
तसं काही नाही.
हा.
बरं बरं. सेमीला जी गाडी पळाली, जे अंतर टाकलं होतं सेमीला कडनं, त्याच्याविषयी काय सांगाल?
सेमीला पण जाम गाडी पळाली, सम्राट कडाला एकदम जाम पळाला.
हां,
चांगली गाडी पळाली, चांगले 2-4 चांगल्या गाडी लागली सेमीला.
बरं बरं. तुमच्या भागात मैदान झालं सातारा छकडीचं 3 फेऱ्याचं, ह्या भागामध्ये तुमच्याच भागामध्ये तुम्ही गुलाल केला, एक नंबर केला, कसं वाटतं?
हां. आनंद वाटतोय.
आनंद वाटतो.
हां.
चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक मनोहर शेठ चव्हाण. नमस्ते दादा, काय सांगाल आज तुमच्या हिंदकेसरी लखनने आणि सम्राटने नाशिकचं आमदार केसरी मैदानात एक नंबरचा क्रमांक पटकावलाय, कसं वाटतंय दादा?
एक नंबरचा नंबर एक प्रथम क्रमांक पटकावला आहे, त्याच्याबद्दल आनंदच आहे. ते आम्हाला एक अंदाज होताच की गाडी आज एक नंबर करणार आहे.
बरं बरं, कसं काय नियोजन करण्यात आलं होतं?
काहीच नाही, बस ते ते शाकीरचा फोन आला मला, की बाबा म्हणे आपणच गाडी पळवू.
बरं. हं, हं.
म्हटलं ठीक आहे बाबा, पळवू गाडी, काय हरकत नाही.
बरं बरं.
हां, झाला आणि चांगली गाडी पळाली.
आणि आज गाडी गाडी कुणी चालवली आज?
गाडी किशोर धोरकरी लखनचा.
बरं
यानंतर कंपल्सरी प्रत्येक ठिकाणी गाडी किशोर धोरकरीच पळवणार आणि त्याचा याला आम्ही पायरा करणार ज्याला किशोर धोरकरी गाडी पळवायला चालतो, त्याच बैलाशी आम्ही पायरा.
बरं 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 बरं, म्हणजे जो बरं, का मग कशामुळे ते का मग?
त्याच्या हातावरती बैल चांगला पळतो आणि टेक्निकली तो ड्रायव्हर एक चांगला आहे, अभ्यास चांगला आहे, जुना ड्रायव्हर आहे.
बरं बरं, त्याच्यामुळं अभ्यास पण चांगला आहे त्यांचा. बरं बरं बरं.
हो, गाडी कशी जुळून घ्या, कशी आणावं त्याला कळतं.
सगळ्यात जास्त आज तुमच्या बैलजोडीची आणि ड्रायव्हरची चर्चा झाली ती म्हणजे सेमीफायनलमध्ये. काय सांगाल सेमीफायनलला एवढं कसं काय स्पीड, कसं काय स्पीड, हां,
सेमीला गाडीला खूप गॅस लागला, गाडी कडं नव्हती पण गाडीच पळाली कडनं खूप.
कसं काय स्पीड पकडलं एवढं
हो, लखन आज पळालच, लखन पहिल्यापासून पळालं शेवटपर्यंत. ज्यावेळेस लखन घाटाला पळाला त्यावेळेस मला वाटलं नाही आज एक नंबर आहे.
आज काय आज? बरं बरं बरं. आज मालकासाठी पळाला का स्वतःच्या भागामध्ये मैदान आहे नाशिक भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रात?
खरं तर मागच्या शर्यतीमध्ये आमची गाडी सेमीला पडली होती आणि ते त्या अपेक्षेची भर कुठं तर काढणार आहे मला माहीत होतं, बैलावर त्या विश्वास आहे माझा आणि त्यांनी आज करून दाखवलं.
बर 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 बर. चांगलं नियोजन केलं होतं, परफेक्ट. हा, पहिल्यांदा सम्राट आणि लखन पहिल्यांदाच पळाले.
हा, नियोजनही चांगलं होतं. फर्स्ट टाइम पळाला.
मैदानाविषयी काय सांगाल, आयोजकांनी कशा पद्धती?
एकदम सुंदर पाट्या होत्या आजच्या बैलाला पळवायला.
हां हां बर
नियोजनही खूप चांगलं होतं. खरं तर खूपच पब्लिक होती इथं, पण त्या तुलनेत त्यांनी नियोजन चांगलं केलं.
हां
पब्लिकचा खूप काही असा त्रास झाला नाही.
बर
खरं तर आम्हाला आधी असं वाटत होतं घोडा गाडी पळणारे लोक या साईडला, तर इकडं पब्लिक तासावरच राहणार किंवा मग काय नाही.
हां हां
मैदान चांगलं होतं, नियोजनही चांगलं केलेलं होतं त्यांनी आणि एक नंबर फाट्या, मैदान, मोकळी जागा, एक नंबर.
हां. पश्चिम उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठी मैदान होत आहेत, त्याच्या तुलनेत आजचं मैदान कसं होतं इतर
खरं तर हे मला प्रथमच सगळ्यात मोठं मैदान आहे असं वाटलं.
उत्तर महाराष्ट्र?
हो, आणि याच्यानंतर आमच्या मराठवाड्यामध्ये पाठीमागे 9 तारखेला झालं त्याला एक मैदान झालं, चांगलं नियोजन होतं, मैदानही चांगलं होतं.
पब्लिकने कसा प्रतिसाद? मैदानही चांगलं होतं. कशा पद्धतीने आयोजन नियोजन केलं आयोजकांनी?
आयोजकाचं ते काय म्हणजे बोलावं तितकं कमी, त्यांनी एक नंबर नियोजन केलं.
बरं बरं. आणि फाटी कशी होती पळायला आजची?
हो, फाटी एक नंबर फाटी होती पळायला.
हां
सर्व फाट्या सारख्या चांगल्या, कडक नाही, नरम नाही.
हां
त्या त्या सोडून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जवळपास 1000 ते 1500 फूट जागा पुढं बैलाला आवरायला जागा होती, मोकळी जागा होती.
पुढे थांब. बरं बरं
हो, असे मैदान झाले पाहिजे आणि अशा ठिकाणीच मैदान झाले पाहिजे.
बरं बरं. आणि आता एक परंपरा सुरूच होती उत्तर महाराष्ट्रामध्ये, नाशिक भागात आता मैदानात दिसणार आहेत आपल्याला भरपूर.
हो हो, आता मला वाटतं इकडून पुढं होईलच.
काय सांगाल, त्यात गाड्यांची संख्या पण बरीच होती, काय सांगाल?
गाड्या पण चांगल्या गाड्या पळाल्या, 44 गट पळाले, मला वाटतं 8-8 गाड्या पळाल्या एका एका गटमध्ये.
चांगल्या गाड्या पळाल्या. हां,
हो, चांगल्या गाड्या म्हणजे भरपूर गाड्या आल्या, 400च्या आसपास गाड्या पळाल्या.
300 350च्या प्लस गाडी झाली चांगली. आणि विशेष म्हणजे ज्यावेळेस सेमी पळून आला लखन आणि सम्राट, त्याविषयी त्यानंतर काय चर्चा झाली, बैलगाडी मालकाचे फोन वगैरे आले?
नाही, गाडी मला ज्यावेळेस गटाला पळाली ना त्यावेळेस कळालं नाही आज गाडी एक नंबर करते, मग ती कडना लागो की मधून लागो.
बर बर बर
हो, आणि आज लखन नाही म्हणजे मला सकाळपासून वाटत होतं आज बैल एकदम ओके, आज बैल पळणार आहे.
बर बर.
छोटा लखन आता कुठल्या मैदानात दिसेल छोटा लखन?
छोटा लखन कालच त्याने म्हणजे टाकाटाकीत त्याचं 2 नंबर झाला आणि त्याचं पहिलं मैदान होतं ते.
बरं बरं कुठं झालं पहिलं?
पहिल्यांदा पळाला. आता आमचं मला बघू, आम्हाला एका मैदानामध्ये तिकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते लखन सोबत त्याला पळवायचं आहे.
बरं बरं
पण बैल आज तो बैल पहिल्यांदा काल इतका तो लांब गेला आला आणि 3 फेरी पळाला बैल वासरू ते आज म्हणजे जवळ 14-15 महिन्याचं वासरू आहे, आज ते आजारी पडलेले.
हां. आराम कर, आराम आराम.
नाही, आजारी पडलं ते आज.
आजारी पडलं, बरं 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 बरं.
हो, ते आज त्याला डॉक्टर वगैरे आहे त्याच्याजवळ. पण असं पळतं आणि 100% नाव करण मला याची खात्री आहे त्याची.
हां, पहिलंच मैदान आहे ना?
पहिलंच मैदान होतं ते, एकेदा बैल पळाला.
बरं बरं बरं. आता आगामी लखनचं काय नियोजन आहे, कुठे दिसेल पळताना?
आता 1 तारखेच्या मैदानाला दिसल मला वाटतं, कराड साईडला कुठं
कराड साईडला बघताय.
कराड साईडला.
मैदान आहे तिथं बैल दिसल.
बरं, चला दादा, तुमचं अभिनंदन, तुम्हाला खूप खूप पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
तुमचंही धन्यवाद आणि विशेष म्हणजे तुमचा आज वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.